हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. सुख म्हणजे नक्की काय? सुखाची एक परिभाषा आहे. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद आणि सुख भेटतं त्याला सुख म्हणतात. ती बंगला, गाडी, घोडा, सोनं, नाणं, पैसा हे फक्त तात्पुरतं मिळणार आपल्याला सुख आहे. तर खरं सुख आहे आपल्या निसर्गामध्ये. अकोला तालुक्यातील या स्वर्गाचा आनंद घ्यायला नक्की या. आणि इकडे भरपूर सारे बघण्यासारखे आहे. घाटघर आहे, भंडारदरा आहे, रतनवाडी, रंधा फॉल, त्याचबरोबर तातोबा ऋषी आहे, छोटंसं बेट आहे, खूप छान आहे बघण्यासाठी. आणि आता सध्या खूप सारे फुलं फुललेले ती कारवेचे, सोनकाईचे. हरिश्चंद्रगडाला या. खूप दिवसानंतर आता व्हिडिओ आज बनवते, कारण की आम्ही आलोच नाही, कारण आमचा चिकूला पण बरं नव्हतं जरा, त्यामुळं आम्ही आलोच नाही गावाला. एक महिना आम्ही गावाला आलोच नाही. तर आता दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या ती आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटी आणि समृद्धीची जावं हीच निसर्ग देवताचरणी प्रार्थना. आणि आता आमचं सेटअपचं पण काम चालू आहे थोडंसं, म्हणजे जास्त काही नाही आहे, आम्ही एकदम थोडं थोडं चालू आहे. तुम्हाला दाखवाल व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला सगळं काही समजेल. तर आज एक आपण कंदमुळी बघणार आहे, ती कोणती आहे तिथं गेल्यावर तुम्हाला सांगते. चला तर जाऊया. तर आज आपण बघणार आहे कंदमुळी. तर सगळ्यांनी बघितलेले असेल आणि आमच्या गावाकडं ना सर्वांच्याच शेतामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला हे कंद लावलेले जातात. ती दरवर्षी म्हणजे आम्ही भरपूर सारे खातो. तर ते आहे करांदे.
तर करांदे ही एक कंदमुळी आहे आणि औषधी पण आहे. तर तीच आज आपण खुडणार आहे. पण आणि ना काय झालं, आता ऊन पण पडायला लागले आणि आता ऑक्टोबर महिना आहे ना, तर ह्या दिवसामध्ये ना वेली पण सुकून जाते ती. तर वेली जर हिरवे जर असले तर तुम्हाला दाखवते, नाहीतर मग ते करांदे आहेत ना ते बघूया आपण. तर त्याची मस्त अशी भाजी पण केली जाते, सुकी भाजी, पातळ भाजी, भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ बनवले जातात ती. तर आपण पण बघणार आहे त्याचे काय उपयोग आहे ते सगळं बघणार आहे. तर चला आपण पहिलं जाऊया. इथे वरती बघा सागाचं झाड आहे. तर बघा इथे सागाचं झाड आहे ना, त्या झाडावरतीच वेल जायला आहे. तर मग तिथे बघणार आहे किती भेटतात किती नाही ते, कारण इकडे शेताका पण आता जास्त करून आम्ही येत पण नाही ना, त्यामुळं लोकांनी जर नेले असतील तर आपल्याला कमी भेटतील, नाहीतर असतील आपल्या भाजीपुरतं जरी भेटले ना आणि शिजून तसे पण खाल्ले जाते ती. तर चला बघूया कोणी कोणी बघितले ती हे कंदमुळे आणि कोणी कोणी बघितले नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला जाऊया. काहीतरी भरलं मला इथं. हे येता येताना मला हे झाडावर गुल्ला का काय होता, गुल्ला भरला इथे, लय आग झाली. आणि आईनं त्याने बघा बांधाला हुलगे पण टाकली ती. आमच्या इकडं हुलगेली किंवा आता कडधान्य जे टाकतील नाही का, त्याला कोणत्याही प्रकारचे खतं बितं मारले जात नाही, शेणखत वापरलं जातं किंवा आमच्या चुलप्याटा त्याची राख राहते ना ते आणून टाकतात ती, त्याच्यावरच हे कडधान्य उगवले जाते ती. आणि येतेत पण. हे बघा ही तूर आहे, हिला अजून काहीच नाही आलं. आणि हे साग दादाने लावलेले आणि आंबे पण भरपूर लावले ती. इथं पण एक आंबा आहे. आता या सागावरच आपल्याला करांदे बघायची ती. वेल पण सुकून गेली. तर बघा वेल पण सुकून गेले, पण दोन करांदे बा आहेत इथे दिसले ती.
तर बघा, हा आहे करंदाचा वेल. तर हा सुकलेला आहे ना, पण एकदम हिरवगार करंदाचा वेल राहतो. आणि करंद हे कंदमुळे ना, तर खाली कंद पण राहतो, जमिनीमध्ये पण कंद राहतो आणि वेलीला पण कंद येतो. तर बघा, इथं वरती दोन करंदे आहेत, एक पडला खाली, दुसरा पण पडला खाली. तर बघा, दोन करंदे भेटले ती. अजून आहेत का ते पण बघूया. चला, तर इथं पण वेल आहे आणि इथं पण मला भेटले ती, भरपूर सारे ती हिरडीच्या झाडावरतीच. बघा, आता हे पण खुडून घेते. मोठे मोठेच घ्यायचे, छोटे नाही घ्यायचे, कारण छोटे जर घेतले ना ते जरा कडसर राहते ते आणि उकडून खायला ते एकदम भारी लागत होते, म्हणजे एकदम जरासे गोडसर लागत होते, एकदम खमंग. चला, एवढे थोडेसे खुडले ती आणि घरी पण आहे ना बरेचसे सारे नेले ती, कारण ते आता वेली पण वाळून गेले ना, त्यामुळे ते आपोआप खाली पडते ती. तर बरेचसे सारे आहे ना घरी घेऊन जायले, तर त्याची पण ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला आता जाऊया.
तर बघा, हे आहे करंदा, पण आमच्याकडे याला करांजे म्हणते ती. पण मला बरेचसे म्हणजे बरेचसे जणांकडून ऐकायला भेटलं की याला करंदा म्हणतात. मी पण आता करंदे म्हणते. तर याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव बोलले जाते ती. करंदे, करांजे, मटाळू, डुकरकंद, वराहकंद, रानकंद यासारखे बरेच सारे नाव येते. त्याचबरोबर हा कंद वेलीला येतो आणि खाली जमिनीमध्ये पण येतो. मातीसारखा कलर राहतो त्याचा, त्या कंदाचं. ते कंद नाही मी खणला, पण जे वरती कंद आहेत ना, कंद म्हणजे जे पान राहतं ना, पानाच्या बेचक्यामध्ये छोटासा असा गाठीसारखा कंद येतो छोटासा. मग ते हळूहळू थोडं मोठं होत जातं. जेव्हा छोटा राहतो ना तेव्हा हिरवा कलरचा राहतो. त्यानंतर मोठा झाल्यानंतर असा मातकट कलरचा होतो. आणि हे फोडल्यानंतर ना असा तपकिरी, पांढरा तपकिरी कलरचा आतमध्ये आहे. आणि याचा हे आवरणवरती आहे नाही का, याची साल तर ही कडक राहते. जर हे शिजून जर खाल्ले ना खूप भारी लागतं ते. याची भाजी केली जाते, रस्सा भाजी केली जाते बटाट्यासारखी. आणि याचे आयुर्वेदामध्ये खूप सारे फायदे ते. आपण हे जर आपल्या आहारामध्ये याचं सेवन जर केलं ना तर आपली शुगर पण नियंत्रित राहते. तर ही करंद्याची भाजी पोट फुगणे, अपचन, परत जळजळ व्हायला लागल्यावर याचं भाजी खाल्ली जाते. करंद्यामध्ये व्हिटॅमिन अ आणि व्हिटॅमिन ब जीवनसत्व आहेत. तर ह्या करंद्याची चव थोडीशी कडवट आहे आणि शिजून खाल्ल्यानंतर ही थोडंसं गोड आणि खमंग लागते. तसंच याच्यामध्ये हिमोग्लोबिन आणि हाडांसाठी, हाडं मजबूत करण्यासाठी खूपच भारी आहे. आणि दमा, खोकला, परत मूळव्याधासाठी खूपच भारी आहे हे पण. तर आमच्याकडं ना याची लागवड केली जाते. हे जास्त करून ना कोकणामध्ये, आशिया आणि आफ्रिका खंडामध्ये जास्त प्रमाणात आढळते. आणि जिथं जिथं उष्ण वातावरण राहतं ना तिथे हे जास्त प्रमाणात आढळतात. आहो.
काय रे?
चला ना, घरी जायचं ना.
आलो आलो.
चला.
याची भाजी बनवायची ना?
हां, बनवायची ना. तर जेव्हा आम्हाला रेसिपी बनवायला लागायची ना तर तेव्हा आम्ही काय करायचं का, चुलं आणायची, परत ठेवायची, मग तेव्हा तिथं स्वयंपाक करायचं. परत ती चूल आमचा रेसिपी झाल्यानंतर म्हणजे व्हिडिओ झाल्यानंतर परत आम्ही ती चूल थंड झाल्यानंतर परत नेऊन ठेवायचं घरामध्ये. तर मग म्हटला आपण थोडंसं नाही का सेटअप करावंच, म्हणजे अशी चूल एकाच ठिकाणी मांडावी, व्यवस्थित दिसेल, मग आपल्याला पण सोपं जाईल भाज्या बनवायला पण. तर मग बघा आम्ही भिंतीला पण मस्त घेरू लावलेले, रात्री लावलेले आणि आमच्या आहोंनी पण मस्त वारली पेंटिंग केले छोटीशी, म्हणजे अजून पण करायचं आहे पण थोडीशी केलेली आहे. आणि चूल पण बघा, आपण चूल अजिबात सारवलेली नाही आहे, जो कलर होता चुलीचा तेच ठेवलेले आहे आणि खूप छान वाटते आणि मला पण लय भारी वाटते व्हिडिओ बनवायला पण खूप असं म्हणजे उत्साह आला आहे. आणि कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून थोडंसं आपण सेटअप वाढवणार आहे, थोडं थोडं हळूहळू काही जेवढं जमेल जेवढं शक्य होईल तेवढं करणारच आहे. तर चला आज मस्तपैकी आज आपण करंद्याची भाजी बनवणार आहे, एकदम बटाट्यासारखी आणि खूप भारी लागते भाजी. तर बघा एवढे आम्हाला शेतात थोडे सापडले होते आणि आईना पण म्हणजे पडलेले होते ना, ते घेऊन आले होते घरी. तर बघा किती मोठे मोठे, हे बघा लय मोठे मोठे ते. आणि हे असं ना गावालाच बघायला मिळतं, शहरामध्ये कुठेही भेटत नाही, त्यामुळं ना गावाकडे यायलाच लागते. आणि ह्या अशा आयुर्वेदिक आणि पौष्टिक अशा भाज्या किंवा कंदमुळं खायलाच लागते ती. नक्की या आमच्या अकोला तालुक्यातला स्वर्ग बघायला. चला आता आपण हे करांदे आणलेले आहेत ना, हे पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. भाजीसाठी मी 2 करांदे घेतलेले ती. तर बघा करांदे पण धुवून घेतलेत, कापून घेऊया. करंद्याचे 2 तुकडे केलेत, पण मग असे शिजणार नाही ना, त्याच्यामुळे अजून आपण थोडं बारीक करू. तर बघा असे कापून घ्यायचे. आणि करंद्याची वरची साल आहे ना, ही लय कडक राहते, त्यामुळं कापायला थोडंसं जड जाते. करंदे पण कापून झालेत. आणि इकडे बघा मडक्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाण्याला पण मस्त उकळी आले. करंदे टाकून घेऊया. करंद्याचे कापणं व्यवस्थित टाकायचे, पाणी पण गरम आहे ना, हातावर बितावर घेऊ शकतं पाणी, त्यामुळं करंदे चांगले शिजून घ्यायचे. तर आता झाकण ठेवते. तर इथे ना करंदे शिजायला ठेवलेत ना, तर तोपर्यंत आता साहित्य पण काढून घेतले. हे बघा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता. आणि अजून आपल्याला काही पावडर मसाले लागणार आहे ते पण घेणार आहे.
तर बघूया करंदे शिजलेत का नाही ते. करंदे शिजायला काही जास्त वेळ नाही लागत बरं का, 10 मिनटं लागते ते शिजायला. हे बघा, करंदे पण काढून घेऊया. करंदे थंड झाले का याची साल काढून घ्यायची. तर आता आपण थंड होऊन देऊया. तर करंद्याची साल काढून घेतले. आता करंदे पण बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घेऊ. करंद्याचे पण तुकडे करून घेतले. एक खाऊन दाखवते. मला ना असे शिजून खायला लय भारी वाटतं ते, भाजीपेक्षा असेच लय भारी लागतात खायला. पॅन तापलाय, तेल टाकून घेऊ. तेल तापले, मोहरी टाकून घेऊ. मोहरी पण तडतडले, जिरे टाकून घेऊ. ठेचून घेतलेलं लसूण टाकून घेऊ. कांदा पण टाकून घेऊ.
कांदा आणि लसूण चांगलं परतून घेऊ. कांदा परतून झालाय, कढीपत्ता टाकून घेऊ, टोमॅटो पण टाकून घेऊ, थोडीशी कोथिंबीर. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. आता पावडर मसाले टाकून घेऊ. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा मसाला आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. थोडासा पानाचा हपका मारून घेऊ. मसाला पण चांगला परतलाय. करांदे टाकून घ्यायचे. थोडंसं दाण्याचं कूट टाकते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं परतून घ्यायचं आणि लगेच खाली काढून घ्यायची. झाली आपली भाजी तयार. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त अशी भाजी झालेली आहे. करंद्याची भाजी एकदम छान झाली, एकदम भारी लागते. एकदम बटाट्याची भाजी कशी एकदम तशी, अजिबात कडवट चव नाही किंवा अजिबात तुरट बिरट काहीच चव नाही, एकदम भारी लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.